आडवी, खाली, लवकर, मागे, वरून, सरळ, उतरले, प्रसिद्ध, रात्र, बाहेर, कच्चे, उतार, आडवी, खाली, लवकर, मागे, वरून, सरळ, उतरले, प्रसिद्ध, रात्र, बाहेर, कच्चे, उतार, आडवी, वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, 8चा वर्ग, 9चा वर्ग, 10चा वर्ग, 11चा वर्ग, 12चा वर्ग, 13चा वर्ग, 14चा वर्ग, 15चा वर्ग, 16चा वर्ग, 17चा वर्ग, 18चा वर्ग, 19चा वर्ग, 20चा वर्ग, 1चा घन, 2चा घन, 3चा घन.
रामकृष्ण हरी. मुलांनो, काय शिकत आहात तुम्ही? कशाचं ट्युशन आहे?
मराठी, इंग्रजी.
कसं काय शिकवतात सर? सर, मुलं कसं काय हुशार आहे का?
नंबर 1, एक नंबर हुशार. आपण ज्या ज्या दिवसापासून बेसिक गणित घेत आहोत, बेसिक मराठी घेत आहोत, बेसिक इंग्रजी घेत आहोत, तर मुलं पटापट चटपट इंग्रजी बोलायला लागलेत आजपासून आता. आणि त्यांना याचं पूर्णपणे ज्ञान झालेलं आहे, अवगत झालेलं आहे. आणि कोणताही शब्द द्या मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये असेल तर कोणताही मराठी शब्द द्या, मुलं इंग्रजीमध्ये लिहितात. म्हणजे हेच आपली क्वालिटी आहे, हेच आपल्या ट्युशनची क्वालिटी आहे.
वा,
नंबर 1.
टाळी वाजवा.
कसं?
कसं सर म्हणाल बघा,
रामकृष्ण हरी.
गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शालेय शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण हे दोन्ही शिक्षण शिकवलं जातं. दोन्ही शिक्षण चांगल्या प्रकारे शिकवलं जातं का? बरोबर. रामकृष्ण हरी.